तर मंडळी आता आम्ही आलोय अ, शांतीसागर रिसॉर्टला. हा रिसॉर्ट अंबरनाथमध्ये आहे ना साक्षी? अंबरनाथमध्ये ना? तर हा रिसॉर्ट ना अंबरनाथमध्ये आहे आणि आम्ही आत्ताच एंट्री केले गेटच्या आतमध्ये. तर आता तुम्हाला पूर्ण रिसॉर्ट वगैरे दाखवेन मी. आणि आज आमची दिवसभराची फुल धमाल मस्ती आम्ही एन्जॉय करणार आहोत, ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. तर ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. आता मस्त भाकरी बिकरी जेवून झाल्या, बोंबल्या बिंबल्या करून झाल्या ना आम्ही. आम्ही गावठी माणसं, आम्हाला गावठी जेवण लागते. ते घेतली. घेतले. चला आता डायरेक्ट पहिले थोडीशी पेटपूजा करू, त्याच्यानंतर मग एन्जॉय करायला जाऊ. आता आम्ही मस्त शांतीसागर रिसॉर्टमध्ये एंट्री केलेली आहे आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर अशी पब्लिक आहे, भरपूर लोक आहेत. आणि आता गरमीचे दिवस खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे जो तो माणूस सुट्टीच्या दिवसामध्ये अ, थंडगार अ, वातावरणामध्ये जायला बघतो. तसंच आम्ही पण. काय हो हो हो. भेटेल ना दुपारपर्यंत नंबर. मोठी लाईन लागली तिकीट काढायला, असं वाटते दुपार वर जेवायचा टाईम वर परत. चला आता मस्त एन्जॉय करणार आहोत रेसॉर्टमध्ये. तर अ, तुम्ही पण कंटिन्यू राहा आमच्यासोबत. आमची धम्माल मस्ती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सो चलो आता तिकीट वगैरे काढूयात आणि मग तुम्हाला पूर्ण मी रेसॉर्टची माहिती वगैरे देणार. तर मंडळी एका माणसाचे तीनशे रुपये तिकीट आहे आणि दोन वर्षाच्या अ, पुढे तिकीट चालू होत आहे. लहान मुलांचं दोन वर्षाच्या पुढे तिकीट चालू आहे आणि लहान मुलांचं आणि मोठ्या माणसांचं तितकंच तिकीट आहे. तर चला आता मस्त रेसॉर्टमध्ये एंट्री केलेली आहे आणि तुम्ही तर पाहू शकता स्विमिंग पूल. तर अ, चला आत- आधी पेट पूजा करूया, त्याच्यानंतर मग आपण रेसॉर्टमध्ये एंट्री करूया.
आयगर आयगर का
तर मंडळी आता आमचं मस्त पेट पूजा चालू आहे. पाहून येत आम्हाला सगळ्यांना रेसॉर्टला घेऊन आले. एन्जॉय करा बोलते, एन्जॉय.
बाई तुला जे नाही
घेता. चला आता पटपट जेवून घेतो, तर मग लगेच जाऊ पाण्यामध्ये.
सगळं जिल्हे आणले.
हा हा चिल्ली आणले बघा मंडळी, इथे साक्षीने आणले मस्त बोंबली सुकी करून आणि माझी फेवरेट आहे का. आणि इथे चिल्ली सगळे मस्त एन्जॉय करतात भाकरी वगैरे.
चला मंडळी, आता खाली जाऊयात. अं, ही राईड तर मी करणार नाही, कारण की खूप जास्त उंच पण आहे आणि अं, ही राईड जिथे एंड होते ना राईडचं, तिथे पाणी खूप जास्त खोल आहे आणि मला काय पोहता येत नाही. बुडाली बिडाली तर माझ्या नवऱ्याचे आणि माझ्या पोरांचे वांदे होणार, म्हणून बरं आपण छोट्या छोट्या राईडच करावे. सो चलो आता. हे बघा मंडळी, रेसॉर्टचा कितीतरी हजार माणसं इथे एन्जॉय करतायत, आनंद घेत आहेत रेसॉर्टचा आणि एकदम मनमोहक चित्र वाटतं समोर. आणि आज रविवार असल्यामुळे ना भरपूर जास्त गर्दी आहे, भरपूर जास्त गर्दी.
थांबा थांबा थांबा.
स्लाइड वाला चालत आले काय? स्लाइड वाला चालत आले. ए, धक्का मारा, धक्का मारा इसको.
माझ्या पाणी वरती येत.
वनिता रेसॉर्ट वनिता रेसॉर्ट मध्ये बुडलेली. रेसॉर्टला आल्या पोहता एकेला पण नाही येत. चला असं आता मी ब्लॉग वगैरे ठेवते बनवायचा थोडा आणि मला थोडंसं थोडंसं एन्जॉय करते मी, कारण का मी कधी एन्जॉय करणार मग, म्हणून थोड्या वेळानंतर आपला ब्लॉग कंटिन्यू.
A few moments later.
आई गाईस, तर आम्ही आलो आहोत खारीत.
आणि तिकडे तो बाटला आला उभे आहे बघा.
आणि तिकडे तो बाटला वाला उभा आहे.
आई तो तू त्याला दाखवते का आपल्याला?
हॅलो गाईस, आम्ही आता बघू शकता कोणाला भेटलो आहोत.
जा जा दाखव जा.
आम्ही जेवताना दाखरूच, आम्ही जेवताना दाखरूच.
बघू शकता त्यावी आणले वाळलेला बोंबील,
बोंबील, Chicken chilli ही बघा.
Chicken chilli, chicken chilli.
सार्थकला जे यो आहे सार्थक.
लाईक करो, शेअर करो आणि
करो,
बोल सबस्क्राईब बोल.
सबस्क्राईब आणि घंटी दाबायला विसरू नका.
अवतारा ब, अवतारा ब कलकातली म्हणजे होय, केस बी सोडून जेवायला बसल्यावर आज केस सोडून जेवायला बसल्यावर. हो मंडळी, आता जाम स्विमिंग बिमिंग केली, जाम स्लाईड वगैरे फिरलो.
कळत नाही आपले सबस्क्रायबर का, ही सगळे सबस्क्रायबर मंडळी जेवायला बसलेली, त्यांनी ओळखला लगेच, लगेच भेटायला आली जवळ <laughs> ना. अक्ष- वनिता आमची बुरल्यात ते <laughs> वनिता बुरल्याच ते होत्या असं.
आज मी मेलोच असतो, आज माझा काही ठिकाणा नाही.
परत येऊ नको. मोठ्या मोठ्या राईड करायला जाते हे आपल्याला पोहता येईल ना, आपण जरा बारीकच राईड करायचं ना. मला सांगते ये. आता जेवतोय, त्याच्यानंतर मग भेटतोय. आणि जाम धमाल मस्ती केली आज आम्ही, जाम धमाल केली ब्लॉगमध्ये आणि रेस्टॉरंटमध्ये पण. काय तुला?
मी हाय कोली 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 मुंबईच्या किनारी, हरशील कोली हरियर कोली चल जाऊ बाजारी.
अरे मस्त मस्त. हा, संध्याकाळी चार वाजता. अवतारा बघा, अवतारा सकाळपासून पाण्यात अवतार.
चला मंडळी, आता आम्ही रिसॉर्टमधून बाहेर निघतोय. जाम मजा केली, आल्यापासून पाण्यामध्ये होतो. चलो चलो मंडळी, आता निघूया तिकडनं. छान मस्त एन्जॉय केलं रिसॉर्टमध्ये. तर आता घरी गेली ना की मी तुम्हाला सविस्तर सगळं डिटेल्समध्ये माहिती देते रिसॉर्टची. सो चला आता. चिन्मयचा आवाज येतो का? चिन्मय गाणे बोलतो तिकडे कोली गीत, मी आहे बोलते कोली. <laughs> तर चला हाताच जाऊन आलो आहे रिसॉर्टमधून. छान मस्त असं एन्जॉय केला आम्ही. तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, ज्यांनी कोणी बघितलं नाही त्यांनी पाहून घ्या किती धमाल मस्त केली. आणि रेसॉर्टचं नाव आहे शांती सागर. हे रेसॉर्ट अंबरनाथमध्ये आहे आणि रेसॉर्टमध्ये भरपूर अशा राईड्स आहेत आणि जाम भारी मज्जा केली आम्ही तिथे. आणि तुम्ही तर पाहिले कितीतरी हजारो लोकं होती रविवारी. आणि शनिवारी रविवारी तिकीट थोडं जास्त आहे, म्हणजेच शनिवारी रविवारी तीनशे रुपये तिकीट आहे आणि इतर दिवशी अडीचशे रुपये. आणि रिसॉर्टचे अजून एक खासियत म्हणजे की तिथे आपण घरचं जेवण घेऊन जाऊ शकतो, कारण की दुसऱ्या रिसॉर्टमध्ये कसं असतं माहिती का, त्यांचं जेवण घ्यावं लागतं आणि तिकीट पण भरपूर असतं, हजार बाराशे, आणि मग ते आपल्या खिशाला काही परवडत नाही आहे. अडीचशे आणि तीनशे रुपये म्हणजे काहीच नाही. आपण आपल्या घरातली सगळी माणसं आपण जाऊ शकतो रिसॉर्टला एन्जॉय करायला शांतीसागर या रिसॉर्टमध्ये. आणि जाम भारी आहे तिथे, जामच भारी आहे. आणि आपण जे घरचं जेवण जे घेऊन जातो तिथे जेवण्यासाठी एकदम सुंदर असं गार्डन त्यांनी बनवलेलं आहे की त्या गार्डनमध्ये आपण जाऊन आपण वनभोजन टाईप आपलं घरचं जेवण जेवू शकतो. आणि तिथे नाश्ता वगैरे भरपूर काय असतो, पण कसं आहे आपलं घरचं जेवण ते शेवटी घरचं जेवण असतं. आणि मग शनिवारी आणि रविवारी फक्त तीनशे रुपये तिकीट आहे आणि आपण इतर दिवशी जर गेलो तर अडीचशे रुपये तिकीट आहे. आणि दोन वर्षा बडबड नाही, माहिती सांगते ना मी रिसॉर्टची. आणि कल्याणमध्ये त्यांच्या बसेस असतात, शांतीसागर चुप रे बसेस असतात. तर ज्यांना कोणाला जायचं असेल त्यांनी छान मस्त जाऊ शकता. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत टायमिंग असतो आणि त्या वेळामध्ये आपण तिथे मस्त एन्जॉय करू शकतो. तर तुम्हीसुद्धा नक्कीच शांतीसागर या रिसॉर्टला भेट द्या. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसं कसं वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून तुमच्या ताईचे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. So bye bye.